विरासत कभी खाली नहीं करते, प्यार हम शिवाजी महाराज से जाली नहीं करते. अरे छाती पे चढ़ के बोलना आदत है हमारी, हम लोग हुकूमत की दलाली नहीं करते, हम लोग हुकूमत की दलाली नहीं करते.
प्रदेशचे सरचिटणीस सुभान अली शेख साहेबांना की आपण या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. सन्माननीय सुभान अली शेख.
पिंपरी चिंचवड पोटनिवडणूक महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री विठ्ठल उर्फ नाना काटे साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित या जाहीर सभेस उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, शिवसेना नेते आमदार आदरणीय भास्कर जाधव साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या मातांनो, भगिनींनो, बांधवांनो, बुलबुल के पैरों में कभी बाज नहीं होते, बुलबुल के पैरों में कभी बाज नहीं होते, कमजोर और बुजदिल के हाथों में कभी राज नहीं होते. जिन्हें आदत पड़ जाती है सर झुका के चलने की, उनके सरों के ऊपर कभी ताज नहीं होते. बांधवांनो, सुनील अण्णा शेळके यांनी तुमच्याकडून साक्ष घेतली. खरं सांगा, तुमचा रोजगाराचा प्रश्न अजितदादांनी सोडवला की नाही सोडवला? हात वर करून सांगा. आता मला एक गोष्ट सांगा, हे धोरण कोणाचं आहे? हे धोरण होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराज म्हणायचे सर्वांस पोटासी लावणे, आणि आचरणात कोणी आणलं? महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय अजितदादा पवार यांनी. आणि भारतीय जनता पार्टीचं धोरण काय आहे? सर्वांस भिकेस लावणे. आता तुम्ही साक्ष देणार आहात सव्वीस तारखेला की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या धोरणासोबत आहात की तुम्ही सर्व महाराष्ट्राला भिकेला लावायला जे भारतीय जनता पार्टीचं सरकार धोरण आखत आहे त्यांच्या बाजूला आहात. आदरणीय नाना भाऊला मी कधीच पाहिलं नाही. मला काल सांगण्यात आलं की आज तुम्हाला इथं यायचं आहे. परवाच्या दिवशी मी नागपूरला होतो, सकाळी कंधारच्या कोर्टात माझा कार्यक्रम होता, रात्री आदरणीय धनुभाऊ यांच्या परळी येथे कार्यक्रम होता आणि आज मला इथे बोलवलं. चाळीसगाव येथील प्रशांत भूषण म्हणून एक आमचा सहकारी आहे दहा वर्षापासून. त्यांना जेव्हा कळलं मी इथे येत आहे, त्यांनी मला काही ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग पाठवल्यात.
त्यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही पिंपरी चिंचवडला जात आहात, नाना काटे यांच्या प्रचारासाठी जात आहात. मी म्हणलं हो, तुम्ही तर चाळीस गावचे, तुम्हाला काय घेणं देणं, तुम्ही कशाला एवढं इंटरेस्ट घेता? त्यांनी म्हणलं नाही दादा, तो माणूस पिंपरी चिंचवडला राहतो पण पूर्ण महाराष्ट्रासाठी काम करतो. आता तुम्ही म्हणत असाल मी प्रेमापोटी बोलतोय, अजिबात नाही. तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो, जास्त आज बोलणार नाही, नंतर कधी येईल मी.
हॅलो दादासाहेब, मी प्रशांत देशमुख बोलतोय औरंगाबादमधून. माझ्या रिलेटिव्हला पुण्यामध्ये रेमडेसिवीरच्या इंजेक्शनची गरज आहे, भेटू शकेल का?
अरे गलत
हॅलो.
इथंच पुण्याला आहे, अं, सह्याद्री. हो हो, चालेल, लाईन लावतील ना ते.
ठीक आहे, दुसरं एक रेकॉर्डिंग एक दोन Second.
Thank you. भेटला बेड. भेटला ना? हो हो, thank you साहेब.
पहिला प्रश्न होता त्यांचा की मला पेशंटसाठी बेड हवा आहे, रेमडेसिवीर इंजेक्शन हवा आहे. नाना काटे त्यांना ओळखत नाही, प्रशांत देशमुख कोण आहे, त्यांचे नातेवाईक इथं पिंपरी चिंचवडमध्ये आहेत, त्यांना गरज होती. आता शेतकरी पुत्र आहे, मदतीला कोण येणार माहित नाही, नंबर भेटला, नंबर फोन लावला, यांनी फोन घेतला, विचारलं नाही तू कुठं राहतो, कोण आहे, तुझी जात काय, तुझा धर्म काय, तू कोणत्या पक्षाचा आहे. सरळ त्याला सांगितलं तुझं काम होईल. नंतरचा फोन सांगतो की दादा तुमच्या फोनमुळे काम झाला, माझा नातेवाईक वाचला. तेव्हा मला हे कळालं की प्रचाराला का जावं, कारण जसं संत तुकाराम महाराज म्हणतात, जे रंजले गांजले त्यासी मने जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खरा विठ्ठल भक्त जर आम्हाला उमेदवार मिळाला असेल तर मला सांगा, तुम्ही विठ्ठल भक्ताच्या विरोधात मतदान करणार का? अरे तुम्ही साक्ष देत आहात, जो शिवशाहू फुले आंबेडकर संतांचा वारसा चालवतोय. मी पिंपरी चिंचवडच्या लोकांचं बोलत नाही, मी चाळीस गावच्या आमच्या सहकार्याने मला पाठवलं, सांगितलं, म्हणून मला वाटलं तुमच्यापर्यंत हा मेसेज द्यायला पाहिजे. लक्षात ठेवा, एवढंच सांगतो, येणारा काळ फार संकटाचा आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरोधातली ही निवडणूक आहे, पिंपरी चिंचवडची नाही आहे. शिवाजी महाराजांना सुरत लुटली होती, स्वराज्य स्थापन केलं, पण आज महाराष्ट्र लुटून सुरत बसवण्याचं काम चालू आहे. बांधवांनो, हे समजून घ्या.
हे षडयंत्र हाणून पाडायचं असेल तर जाती धर्माच्या षडयंत्राला बळी पडू नका. महाराष्ट्रातला दीड कोटी मुसलमान महाविकास आघाडी सोबत आहे, शिवाजी महाराजांसोबत आहे, महात्मा फुले सोबत आहे, बाबासाहेब आंबेडकरांसोबत आहे. चंद्रकांत पाटील साहेब काय म्हणले होते? महात्मा फुलेंनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, कर्मवीर भाऊराव पाटलांनी भीक मागितली. साहेब तुम्ही चुकले, आम्ही मोठ्याचा आदर करतो, काही बोलणार नाही. आमच्या महापुरुषांनी माणसं जगवले, भीक नाही मागितली, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये आम्हाला मताचा अधिकार दिला. आज तुम्ही आम्हाला मताची भीक मागायला आमच्या दारावर आला आहात, भिकारी तुम्ही आहात. ही ताकद आहे आपली बांधवांनो. आणि ज्या अजितदादांनी हजारो कुटुंब, आदरणीय पवार साहेबांनी उद्योग आणले, I T hub केलं, रोजगार दिलं, पोटाशी लावलं. आज त्यांचं एकच आहे, शिवाजी महाराज म्हणायचे शेतकऱ्याच्या भाजी देठाला आणि गवताच्या काडीला धक्का लागता कामा नाही. त्यांचं धोरण काय? अडाणीच्या कंपनीला आणि त्याच्या संपत्तीला धक्का लागता कामा नाही. अरे आमच्या एल I सीतले चाळीस लाख लोकांचा पैसा आहे. ते काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात की लोकांनी आम्हाला मतदान केलं म्हणून आम्हाला अधिकार आहे, लोकांचा पैसा कोणालाही वाटायचा. उद्या जर तुम्ही मतदान केलं तर ते सांगतील, अरे पिंपरी चिंचवडच्या लोकांनी आम्हाला मतदान केलं, आम्ही यांचं घर जाळू शकतो, यांना उद्ध्वस्त करू शकतो. तुम्ही हे विचार करायला पाहिजे. आणि अजितदादावर टीका करण्याच्या आधी एक शेर सांगतो आणि जातो, कारण मोठे मोठे मार्गदर्शक इथे बसलेले आहेत. जाती धर्माचं द्वेषाचं राजकारण करू नका. भारतीय जनता पार्टीला सांगतोय, प्यार मोहब्बत बांटोगे अच्छे बंदे हो जाओगे, हम पे कीचड़ फेंकोगे खुद गंदे हो जाओगे. प्यार मोहब्बत बांटोगे अच्छे बंदे हो जाओगे, हम पे कीचड़ फेंकोगे खुद गंदे हो जाओगे. अरे हमें मिटाने की कोशिश में नस्लें फना हो जाएगी. ये अजीत पवार है, आंखें मिलाओगे खुद अंधे हो जाओगे. बांधवांनो, अण्णांनी सांगितलं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. फक्त एक उदाहरण देतो. महाराष्ट्रातला प्रत्येक मावळा हा निष्ठेनं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आहे.
एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आग्र्याहून शिवाजी महाराज सुटले, तेथे सापडला मदारी मेहतर. मदारी मेहतरला औरंगजेबाने पकडलं, खांबाला बांधलं, पाठ फुटोस्तरक मारलं, विचारलं सांग कुठे गेला शिवा? मदारी मेहतर म्हणतो माहित नाही. पुन्हा विचारलं सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. रक्त भंबळ केलं, विचारलं सांग मदारी शिवा कुठे गेला? जीवाला मुकशील. मदारी म्हणतो अरे कोणत्या जीवाला? हा जीव तर आधी शिवाजी महाराज वाहून टाकलेला आहे, लाख मेले तरी चालतील पण त्यांचा पोशिदा जगला पाहिजे. एक प्रश्न विचारतो, जर मदारी मेहतरनं औरंगजेबाला फक्त सांगायचं शिवा कुठे गेला, शिवाजी महाराज कुठे गेलं, एवढाचा प्रश्न होता. किती खोके भेटले असते? किती खोके भेटले असते? किती खोके भेटले असते? अरे केंद्राची सत्ता होती औरंगजेबाकड, केंद्राची सत्ता. मदारी मेहतरला म्हणतो, मदारी मेहतर फक्त सांग शिवाजी महाराज कुठे गेले? अरे मदारी मेहतर म्हणतो माझ्यासारखे लाख मदारी मेले तरी चालतील पण त्यांचा पोशिदा छत्रपती शिवाजी महाराज जगले पाहिजे. हा एकनिष्ठपणा आहे बांधवांनो. मला सांगा, फक्त जर पता सांगितला असता शिवाजी महाराज कुठे गेले, केंद्रामध्ये मंत्री तर झाले असते की नाही? मदारी मेहतर झाला असता की नाही? आयोगाचा अध्यक्ष, राज्यपाल. पण मदारी मेहतरला मरणं पसंत होतं, शिवाजी महाराजशी गद्दारी करणं पसंत नव्हतं. आता स्वराज्यामध्ये जेव्हा मदारी मेहतर आला राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराज म्हणतात सांग मदारी तुला स्वराज्यातलं कोणतं पद देऊ? ऑफर कोण करायले? शिवाजी महाराज स्वतः करायले. इथं नाराज होईना, आमचा विचार होईना, आम्हाला वेगळं बघावं लागल, आम्हाला सांगितलं कॅबिनेटमध्ये घेतो, आता घेणं चालले. मदारी मेहतरला शिवाजी महाराज ऑफर करतायत कोणतं पद पाहिजे? मदारी मेहतर म्हणतो महाराज मला कोणतंही पद नको, मला या सिंहासनावरची चादर बदलण्याचा अधिकार द्या, मला शिवाला या सिंहासनावर पाहायचं होतं, छत्रपती पाहायचं होतं, स्वराज्य स्थापन करायचं होतं. मी हे याच्यासाठी सांगतो बांधवांनो, महाराष्ट्रातला दीड कोटी मुसलमान छत्रपती शिवाजी महाराज सोबत आहे, महात्मा फुले सोबत आहे, बाबासाहेब आंबेडकर सोबत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे, महाविकास आघाडी सोबत आहे. आम्हाला विकत घेऊ शकत नाही, खोके आमच्यावर चालत नाही. बुजुर्गों की विरासत कभी भुलाया नहीं करते, बुजुर्गों की विरासत कभी भुलाया नहीं करते, दुश्मन भी हो अगर तो सताया नहीं करते. अरे बांध लेते हैं पेट पे पत्थर, लेकिन फाके में कभी रोटी को सजदा नहीं करते, फाके में कभी रोटी को सजदा नहीं करते. लक्षात ठेवा, आमचं मत विकल्या जाणार नाही. आणि जे माझे बांधव असतील, बहुजन समाजातील असतील, लक्षात ठेवा, हे मत पिंपरी चिंचवड निवडणुकीमध्ये उभे असलेल्या उमेदवारासाठी नाही आहे.
शिवाजी महाराजांचा अपमान करणारे, महात्मा फुलेचा अपमान करणारे, बाबासाहेबांचा अपमान करणारे, त्या विचारधारेला तुम्ही मतदान करसाल, उद्या ते हसतील, आपल्याला सांगतील काय निर्लज्ज समाज आहे, त्यांच्या महापुरुषाचा अपमान केला, पुन्हा आम्हाला मतदान करतात. येणाऱ्या पिढीला आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि मी सांगतो, मी मरणं पसंत करील पण शिवाजी महाराजचा अपमान करणाऱ्याचं समर्थन कधीच करणार नाही. पुरको.